धार्मिक स्थळं उघडण्याची घोषणा सरकारकडून करण्यात आल्यानंतर मुंबईकरांनी देखील आनंद व्यक्त केलाय.
काही भक्त सिद्धिविनायक मंदिराच्या बाहेर आपल्या सोबत आहेत, बाहेरूनच ते दर्शन घेत होते, त्यांच्याही आपण भावना जाणून घेणार आहोत. गेले अनेक दिवस जे आहे लॉकडाऊन होता, कोरोनाची परिस्थिती होती, त्यामुळे मंदिरं बंद होती. आता मंदिरं जी आहेत ती सोमवारपासून खुली होत आहेत. आनंदी आहात का? दर्शन घेता येणार आहे काय नेमकं?
नाही, आम्ही खूप आनंदी आहोत आणि गव्हर्नमेंटनी आपल्याला काफी हेल्प केलं आहे कोरोना व्हायरस पॅन्डेमिकमध्ये. आणि फक्त एकच रिक्वेस्ट आहे की जेव्हा आपण हे मंदिर चालू करणार आहे त्यावेळी मंदिर रेग्युलेट करायला खूप जास्ती इम्पॉर्टंट आहे, कारण खूप रश होणार एकदा चालू केल्यानंतर. रेग्युलेट करायला रेग्युलेट करायला हवं आहे. सो.
सरकारच्या निर्णयाचं संपूर्ण जनतेच्या वतीने आणि सर्वसामान्य गणेश भक्तांच्या वतीने मी स्वागत करतो. कारण लॉकडाऊन सुरू झाल्यापासून ते आतापर्यंत प्रत्येक गणेश भक्ताच्या मनामध्ये इच्छा असते की मला माझ्या भगवंताचं दर्शन व्हावं. प्रत्येक गणेश भक्त ज्याला शक्य आहे तो चालत, गाडीने, वाहनाने इथपर्यंत येतो, बाहेरनं दर्शन करतो, निघून जातो. पण हा जो काय सरकारने निर्णय घेतला आहे मंदिरं चालू करण्याचा, त्याच्यामध्ये गणेश भक्तांचा इतर सर्व मंदिरं जर खुली केली तर सर्व मंदिरातल्या सर्व ज्यां-, ज्यांचं जे श्रद्धास्थान आहे त्या प्रत्येकाला साठी हा चांगला आणि योग्य निर्णय आहे. त्याबद्दल सर्वांच्या वतीने आम्ही सरकारचं स्वागतच करतो.
कॅमेरामॅन खंडू कसबेसह Vinayak Dawar, T V nine Marathi, Mumbai.